नमस्कार, Advika's kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा खेकड्याचा रस्सा आणि खेकडा फ्राय याची रेसिपी करणार आहे, अगदी गावरान पद्धतीने, जसं गावाकडं भेटतं तसं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया पटकन. इथे मी खेकडे घेतलेले आहेत, 1 किलो खेकडे आहेत हे. स्वच्छ धुवून त्याला घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्या सर्व नांग्या आपण ह्या वेगवेगळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्याला 2-3 वेळा आपल्याला आहे ना स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे सर्व खेकडे. ह्या नांग्या असतात, ह्या मोठ्या नांग्या आहेत आणि बारक्या बारक्या बाकीच्या सगळ्या बारक्या बारक्या नांग्या असतात. ह्या आहेत ना गॅसवरती वगैरे असं भाजून लहान पोरांना खायला द्यायला छान आहे आणि ते छान पण लागतात. आपल्याला हा सर्व खेकडा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ह्या छोट्या नांग्या म्हणायच्या खेकड्याच्या. हे आपण ह्या सर्व एकत्र करायच्या आणि मिक्सरच्या भांड्यात आहे ना फिरवून घ्यायच्या अशा पद्धतीने. त्याच्यातमध्ये पाणी पाणी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते सर्व असं मिक्स करून असंच हे थोडा वेळ आपल्याला हे ठेवून द्यायचा, म्हणजे त्याचा चोथा चोथा सगळा असतो ना तो सगळा खाली बसतो आणि वर निवळ पाणी त्याचं होतं. आपल्याला ह्या अशा नांग्या भाजायच्या मोठ्या मोठ्यावाल्या. अशा नांग्या भाजून खायला वेगळीच मजा येते, त्याच्यामधलं ते काढून खायला, आणि चांगलं पण असतं आपल्या शरीराला खेकडा खाल्लेला. अशा नांग्या कुणी कुणी खाल्ल्यात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. हे थंड झाल्यावरती आपल्याला त्या अशा खायच्या आहेत. आता आपण रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये 4 चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा, कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला सर्व कांदा भाजून घ्यायचा. आणि वाटण आहे तीळ जिऱ्याचं, थोडंसं 2-3 चमचे आहे ते आपल्याला ते तेलामध्ये परतवून घ्यायचं. नंतर आपलं कोल्हापुरी तिखट घालायचं, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कुणाला जास्त तिखट आवडतं कुणाला कमी आवडतं.
नंतर हे आपल्याला खेकडा आपण मिक्सरला बारीक केला होता ना त्या नांग्या, त्याचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. असं नितळून ओतायचं, त्याचा खालचा अर्क त्याच्यामध्ये नाही गेला पाहिजे. अलगद आपल्याला हळूवारपणे ते सर्व वरचं वरचं पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इथे पाहू शकताय असा गाळ राहतो खाली, हा त्याच्यामध्ये नाही आपल्याला टाकायचा. पाहू शकताय आपला दाटसर असा मस्त झणझणीत खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण खेकडा फ्राय करायला घेऊया. तव्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्याचमध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरलेले टाकायचे आणि ते सर्व आपल्याला परतवून घ्यायचा. कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तो कांदा आपला भाजलेला आहे. आता आपल्याला कोल्हापुरी चटणी टाकायची त्याच्यामध्ये 1 चमचा, ती देखील त्याच्यामध्ये हलवून घ्यायची. नंतर हळद टाकायची. नंतर हे स्वच्छ केलेले खेकड्याचे पीस आहे ते त्याच्यामध्ये आपण सर्व टाकून घेणार आहे. ते देखील आपल्याला या कांद्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. नंतर आपला शिजलेला रस्सा एक पळीभर ह्याच्यामध्ये टाकायचा. याने या खेकडा फ्रायला एक वेगळीच चव येते आणि हा त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं. नंतर वरून आपल्याला धना पावडर टाकायची, गरम मसाला थोडासा, वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तयार झालेला आहे आपला इथं खेकडा फ्राय. चला तर मग गावरान पद्धतीचे झणझणीत अशी खेकड्याचा रस्सा आणि खेकडा फ्राय हे आपण खाऊन घेऊ. कसं झालंय, मस्त ना, झणझणीत. सोबत भाकरी, कांदा, लिंबू, एकदम अप्रतिम असं लागतं हे.
कुणाकुणाला खेकडा आवडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.